पारख पतसंस्था ठेवीदारांचा मेळावा संपन्न, ठेवीदारांच्या आशा पल्लवित. कै सुभाषचंद्रजी पारख नागरी सहकारी पतसंस्थेच्या संस्थापक पंकज पारख यांनी ठेवीदार, सभासद आणि हितचिंतकांना केलेल्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याने मेळाव्यात ठेवीदारांच्या विधायक सूचनेचा विचार करून ठेवी परत मिळवण्याच्या दृष्टीने पहिले पाऊल म्हणून जाहीर मोर्चा, ठेवीदारांच्या समितीचे गठन करणे, ठेवीदारांच्या ठेवी परत मिळवण्यासाठी धक कृती कार्यक्रम तयार करणे असे तीन ठराव सर्वानुमते मेळाव्यात मंजूर करण्यात आले. पतसंस्थेचे संस्थापक पंकज पारख यांनी ठेवीदारांना आवाहन केलेल्यानुसार रविवार चार मे सकाळी अकरा वाजता राधाकृष्ण लॉन्स येथे ठेवीदार, सभासद आणि हितचिंतकांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास पाचशे ते सहाशे ठेवीदार आणि हितचिंतक उपस्थित होते. प्रारंभी पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या अठ्ठावीस हिंदुस्थानी नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रास्ताविकात मेळाव्याची पार्श्वभूमी दत्ता महाले यांनी विशद करून मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला व उपस्थित ठेवीदारांना आपले विचार मनमोकळेपणे व्यक्त करण्याचे आवाहन केले. पतसंस्थेचे संस्थापक पंकज पारख यांनी पतसंस्थेची स्थापना, संस्थेचा झालेला विकास व संस्थेने मिळवलेल्या नावलौकिक या संबंधाने माहिती देत अलीकडील सात ते आठ वर्षात पतसंस्थेवर काही विरोधकांकडून तसेच भ्रष्ट व्यवस्थापकांकडून व मोठ्या कर्जदारांकडून अधिकारी हाताशी धरून संस्था अडचणीत आणण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू केल्याने संस्थेची आजची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. पतसंस्थेचे एकूण कर्ज येणे बाकी एकशे पस्तीस कोटी तर सद्यस्थितीत ठेवीदारांच्या केवळ पासष्ट कोटी ठेवी देणे बाकी आहे. यातही चार मोठ्या कर्जदारांनी थकबाकी कर्ज भरले तरीही संस्थेचे पुनरुज्जीवन होऊ शकेल अशी माहिती दिली. मेळाव्यात पारख यांनी पुराव्यानिशी कागदपत्रे दाखवित व्यवस्थापक व अधिकाऱ्यांनी कशी आर्थिक घोटाळेबाजी करून संस्था अडचणीत आणली ते स्पष्ट केले. ठेवीदार गुमानसिंग परदेशी यांनी सर्व ठेवीदारांनी संस्थापकासह मोर्चा काढून अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून संघटना म्हणून लढल्यास सर्वांच्या ठेवीचा परतावा मिळू शकेल असे प्रतिपादन केले. ठेवीदारांचे पैसे परत मिळण्यासाठी स्वतः संस्थापक ठेवीदारांच्या पाठीशी उभे राहणार, रस्त्यावर उतरणार. सहा मे मंगळवार सकाळीच दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून तहसील कार्यालयावर ठेवीदारांचा मोर्चा निघणार आहे. हा मोर्चा ठेवीदार संघटनेच्या वतीने असल्याने ठेवीदारांनी या मोर्चासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले.
आणि औसाहेबाला सगळे अधिकार असताना चार वर्षामध्ये चार रुपये सुद्धा देऊ शकले नाही. दिले असेल तर त्यांनी लेखी द्यावं. आणि या पुढच्या लढाईसाठी आपण सगळ्यांनी तयार राहायचंय, एवढं बोलतो थांबतो.
पण तुम्हाला खात्री करून एकच बोलणार मी, कोणाही ठे ठेवीदाराचा एकाचा एक रुपया थांबणार नाही. एक.
अडचणीत असलेली पारख पतसंस्था ह्या सर्व ठेवीदारांना मी पंकज पारख संस्थापक या नात्याने सगळ्यांना आवाहन केलं आणि माझ्या आव्हानाला, माझ्या विनंतीला मान देऊन आज बरेच ठेवीदार इथे आले. आमच्या बऱ्याच काही दिशा इथे ठरलेल्या आहे. मंगळवारी आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि तहसील कचेरी, प्रांत ऑफिस त्यांना निवेदन देणार आहोत. त्या निवेदनामध्ये जे शासनाने जे आता या संस्थेवर जे व्यावसायिक अधिकारी नेमलेले आहेत हे अतिशय निकामी लोक आहेत, त्वरित यांची बदली करावी, न केल्यास आठ दिवसात आम्ही सर्व ठेवीदार रस्त्यावर उतरू.